नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता सातवी गणिताचं चौथं प्रकरण कोन व कोनांच्या जोड्या यातला सरावसंच एकोणीस. तर बघूयात सरावसंच एकोणीस. मित्रांनो, सरावसंच एकोणीस मधलं पहिलं गणित आहे, दिलेल्या वर्णनाप्रमाणे कोनांच्या जोड्या काढा. आपल्याला जोड्या काढायच्या. संलग्न नसलेले कोटिकोन, दोन कोटिकोन आहेत परंतु ते संलग्न नाहीयेत बरं का, संलग्न नाहीयेत म्हणजे एका एका संलग्न म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मागे आपण बघितलं अशा प्रकारे बघा, हा ए आणि बी हे दोन दोघे सुद्धा एकमेकांशी संलग्न नाहीयेत. मग आपण असा काढू शकतो, हा एक कोन काढू शकतो, हा बाबा एक कोन काढू शकतो ज्याचं नाव आहे ए बी सी. हा तीस अंशाचा काढला समजा, आ, किंवा तीसच्या ऐवजी समजा हा तीस अंशाचा आहे. आणि दुसरा एक आपण या ठिकाणी कोन काढला, तीस तीस वाटत नाही हा बिचारा, तीस नाही वाटत, जरा जास्तच वाटतोय, साठ अंशाचा वाटतोय हा. हा समजा साठ अंशाचा कोन काढला आणि दुसरा आपण पी क्यू आर काढला तीस अंशाचा. बघा असा पी आहे, क्यू आहे, आर आहे, हा काढला तीस अंशाचा. झाले बाबा हे दोन या ठिकाणी कुठले कोन झाले, हे दोन कोन कुठले झाले आपले एकमेकांचे कोटिकोन. किंवा तुम्ही अशी आकृती काढू शकता, नाही ठीक आहे, हे दोघे जण एकमेकांचे कोटिकोन झाले. अशा प्रकारे आपल्याला हे काढता येऊ शकतात. पूरक नसलेले रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन आहेत पण ते पूरक नाहीयेत, तर ते रेषीय जोडीतील असू शकतात का नाही? रेषीय जोडीतील बघा, पूरक नसलेले रेषीय जोडीतील कोन काढता येणार नाही आपल्याला, कारण रेषीय जोडीतील कोन हे पूरकच असतात. बघा रेषीय जोडीतील कोन इथं लिहायचं, रेषीय जोडीतील कोन, जोडीतील कोन हे नेहमी पूरक असतात, हे नेहमी पूरक कोन असतात, एकमेकांचे एकमेकांचे पूरक कोन असतात, एकमेकांचे पूरक कोन असतात, एकमेकांचे काय असतात बाबा, पूरक कोन असतात, पूरक कोन असतात, कोन असतात असतात. म्हणून ही आकृती आपल्याला काढता येणार नाही, म्हणून लिहायचं, म्हणून ही आकृती आपल्याला काढता येणार नाही. अशा प्रकारे हा प्रश्न आपण लिहू शकतो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, इथं लिहायचं म्हणून ही आकृती काढू, म्हणून ही आकृती आपण काढू शकत नाही असं लिहायचं, म्हणून ही आकृती ही आकृती काढता येणार नाही असं पण लिहा, ही आकृती काढता येणार नाही, येणार नाही. ठीक आहे, झालं. तर अशा प्रकारे आपल्याला याचं उत्तर लिहिता येईल. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन एकदाच दाबून टाका, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. रेषीय जोडीत नसलेले पूरक कोन, असे कोन पूरक कोन की जे रेषीय जोडीमध्ये नाहीयेत असे पूरक कोन, तर मग ते रेषीय जोडीमध्ये नसलेले पूरक कोन आपण या ठिकाणी काढू शकतो. ते कसे काढता येईल आपल्याला बघा, अशा प्रकारे आपण एक कोन काढला, एकमेकांचे पूरक म्हणजे दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे. बघा हा एक कोन काढला ज्याचं माप एकशे वीस अंश आहे आणि दुसरा एक कोन काढा असा ज्याचं माप साठ अंश आहे. झालं, चला हे रेषीय जोडीमध्ये नाहीयेत पण हे कोन एकमेकांचे पूरक कोन आहेत, एकशे वीस आणि साठ. एक याला नाव द्या एबीसी आणि याला नाव द्या P Q R. Okay, P आहे, क्यू आहे आणि आर आहे. किंवा इथं तुम्ही अजून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची आकृती असू शकते. असे अशी सुद्धा एक आकृती काढाल तुम्ही ज्याच्यामध्ये या कोनाचं माप साठ अंश असू शकतायत आणि हा दुसरा जो मोठा कोन आहे त्याचं माप एकशे वीस असू शकतात शकतंय. ओके, मोठा जो कोन आहे त्याचं माप एकशे वीस आणि असं पण आपल्याला अशी पण आपल्याला आकृती काढता येऊ शकते. रेषीय जोडीत नसलेले संलग्न कोन, असे संलग्न कोन की जे रेषीय जोडीमध्ये नाहीयेत, रेषीय जोडीत नसलेले संलग्न कोन आपण काढू शकतो. बघा आता या ठिकाणी बघा हे दोन कोन ए आहे, बी आहे, सी आहे, इथं डी आहे. बघा कोन ए बी सी आणि डी बी सी हे संलग्न कोन आहेत पण रेषीय जोडीतील कोन नाही. कोन ए बी सी व कोन डी बी सी हे संलग्न कोन आहेत, हे संलग्न संलग्न कोन आहेत, संलग्न कोन आहेत. ओके आहेत, परंतु हे एका रेष रेषीय जोडीमध्ये नाहीत. ठीक आहे, अशा प्रकारे रेषीय जोडीत नसलेले संलग्न कोन आपण काढू शकतो. तर हे अशी आपल्याला आकृत्या, याची वेगवेगळ्या आकृत्या येऊ शकतात, त्याची उत्तरं वेगवेगळी येऊ शकतात. ओके, मी ही सांगितले. पुढे जाऊ आपण, याचा स्क्रीनशॉट घ्या. पुढे अजून दोन प्रश्न आहेत ते आपण बघूयात. बघा पुढे आपल्याला दिलंय जे कोटिकोन नाही व संलग्न कोन नाही असे कोन, असे कोन काढा की जे कोटिकोन पण नाहीयेत आणि संलग्न सुद्धा नाहीयेत एकमेकांच्या, तर असे कोन काढा. मग तुम्ही रेषीय जोडीतील कोन काढा, नाही पण रेषीय जोडीतील कोन हे संलग्न कोन असू शकतात, तर याचं उत्तर तुम्ही वेगवेगळे करू शकता. मग वेगवेगळे काढा ना, एक कोन काढा असा P Q R, P Q R काढा जो तुम्ही काढा साठ अंश मापाचा, आणि दुसरा जो कोन आहे आपल्याला कोनांच्या जोड्या आपल्याला काढायच्या, दुसरा जो कोन आहे इथं एबीसी आपण काढला, एबीसी काढला आणि इथं तुम्ही लिहिलं ते इथं लिहिलं तुम्ही पंचवीस अंश. दोघांची बेरीज नव्वद येत नाही, दोघे संलग्न पण नाहीत, बाजूबाजूला आहेत, दोघे लांब लांब आहेत, टेन्शन नाही. कोटी कोन असलेले रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन हे परस्परांचे पूरक कोन असतात, कोटी कोन नसतात. ओके, मग इथं लिहायचं रेषीय जोडीतील कोन, जोडीतील कोन कोन हे परस्परांचे हे परस्परांचे कोटी कोन नसतात, कोटिकोन नसतात नसतात तर ते परस्परांचे पूरक कोन असतात, म्हणून ही आकृती आपण काढू शकत नाही. तर अशा प्रकारे हे सहा प्रश्न होते. सहा प्रश्नांपैकी दोन प्रश्नांच्या आकृत्या काढता नाही येत आणि ज्यांच्या काढता येतात त्या आपण अशा प्रकारे बघितल्या. यापेक्षा पण वेगवेगळी उत्तरं असू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा सराव संच बघू आणि पुढचा सराव संच तुमच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.